येवला तालुक्यातील चिचोंडी बुद्रुक येथील भूमिपुत्र शहीद मेजर नारायण निवृत्ती मढवई यांच्या तृतीय स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या स्मृतीस्थळी आज सोमवार फेब्रुवारी दहा रक्तदान शिबिराचे आयोजन गावातील साने गुरुजी सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने करण्यात आले. या रक्तदान शिबिरसाठी युवकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद भेटत आहे. Star two Maharashtra news मुख्य संपादक साकीर शेख, येवला.
आमच्या गावचे भूमिपुत्र शहीद मेजर नारायण मढवई यांच्या तृतीय स्मृतिदिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. त्या रक्तदान शिबिराच्या निमित्ताने अ, मेजरच्या आठवणींना उजाळा मिळतो. त्यांचे मित्रपरिवार या कार्यक्रमास येतात आणि या रक्तदान शिबिराला गावातून, परिसरातून प्रचंड प्रतिसाद मिळतो. त्या निमित्ताने एक देशसेवा, सामाजिक सेवा करण्याचा आम्हा आमचा प्रयत्न आहे. शहीद मेजर नारायणभाऊ मढवई यांच्या सर्व कुटुंबाचा एक मानस आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक सामाजिक देशसेवेचा उपक्रम हाती घेतलेला आहे. त्या निमित्ताने त्यांचा मित्रपरिवार, ग्रामस्थ, परिसरातील सर्व नातेवाईक या निमित्ताने रक्तदान करतात आणि या चांगल्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. ह्या निमित्ताने सर्व रक्तदान करून मेजर शहीद नारायणभाऊंना आदरांजली वाहतात.